देवळाली विधानसभा मतदारसंघातील सर्व दलित बांधवांना माझी नम्र विनंती आहे. अनेक उमेदवार आपल्या पुढे येणार आहेत, ते चुकीची भूमिका तुमच्या समोर मांडतील, तुमची दिशाभूल करतील, पण त्या दिशाभूलीला तुम्ही भुलू नका. त्यांना फक्त जाब विचारा की जेव्हा संविधान धोक्यात होतं त्यावेळेस आपली भूमिका नेमकी काय होती, आपण काय नेमकी तुम्ही भूमिका घेतली होती. कारण दलित नेत्याला आघाडीचं राजकारण करता येत नाही हे सिद्ध होत आहे. आपण त्यांना विनंती केली पाहिजे, तुम्ही त्यांना जाब विचारा की व्यावहारिक राजकारण केल्यानंतर दलित कार्यकर्त्यांना, दलित तरुणांना या सत्तेमध्ये जाता येईल. परंतु दिवसेंदिवस संसदीय राजकारणाचा अभ्यास कमी करण्यात हे दलित नेते पडायला आहेत, कमी पडायला लागलेले आहेत. आणि म्हणून जी भाजपाची आणि आपली जी वैचारिक भूमिका आहे त्या भूमिकेचा आपण अभ्यास केला पाहिजे. आपण पुरोगामी विचाराचे आहोत, भाजपवाले प्रतिगामी विचाराचे आहेत. आपण भारतीय संविधानाला मानणारे आहोत, भारतीय राज्यघटनेला मानणारे आहोत. भाजप आणि भाजपाचे मित्र हे मनुस्मृतीला मानणारे आहेत, धर्मग्रंथाला मानणारे आहेत. आपण समतेचा विचार घेऊन चाललेलो आहोत आणि भाजपाचे आणि संघाचे मित्र पक्ष आणि भाजपवाले विषमतेचा विष प्रचार करतात. आपण लोकशाहीला मानणारे आहोत, ते हुकुमशाहीचं समर्थन करतात. आपण आंबेडकरवादी आहोत, आपण फुलेवादी आहोत, आपण शाहूवादी आहोत, ते गोळवलकरांचे गोळवलकरवादी आहेत, ते गोळवलकरांचे विचार मानणारे आहेत. आपण बुद्धाला मानणारे आहोत, आपण गांधीला मानणारे आहोत, आपण नेहरूला मानणारे आहोत, ते हेगडेवारांना मानणारे आहेत. आपण भारतीय राष्ट्रवाद मानणारे आहोत आणि ते हिंदू राष्ट्राचा पुरस्कार करणारे आहेत. हा वैचारिक फरक त्यांच्यामध्ये आणि आपल्यामध्ये आहे.